आजकालचे लहान लहान पोरं शाळेमध्ये जायच्या वयामध्ये काय करायला लागलेत बघा.
फना किया मुझे कि चाहने की आस ने तरा.
आणि जेव्हा आमच्या शाळेत जायचं वय होतं तेव्हा आम्ही काय करायचो बघा.
एवढंच पोट भरलं? पोट भरलं का?
हो, तुझं प्रेम भेटलं ना त्याने पोट भर झालं.
बाई.
एकदम वरफुल. तुला काम
ये ना तुला भेटायला, तू ये मला भेटायला.
तुमचं लग्न तर मला पूर्ण
बाई, गप रे.
लग्न परत तुमच्या प्रोसेस.
बाई.
नाव ठेवायचे, बारसं.
पागल झालाय का?
हा हा मला नको धरू, माझ्या मित्राला धर ना.
आप्पाच्या विचार हाड आहे, आप्पाकडे टकाळ आहे, आप्पाच्या घरात नाही लाड, पण आप्पाच्या बाहेर लाड आहे.
तूने किसी से प्यार किया?
नहीं.
तूने किसी से दिल दिया?
नहीं.
मग तू हिजडा हिजडा.
हो काकू, तुमचे ते लाडक्या बहीण योजनाचे पैसे आले.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, ठीक आहे, बहिणीसाठी काढली. लाडका भाऊ बी योजना काढली, ते बी ठीक आहे. पण सरकारला हे कोण नाही समजत की आमचे लग्न नाही उरलं त्याच काय? अरे आमच्यासाठी नाही का कोणती योजना? अरे झाल्या का तुमच्या साऱ्या योजना? अरे तुमच्या पैशाने लागत आम्हाला, आम्हाला बायको लागती बायको.
हिला घेतलंय म्हणून तू नाराज नको होऊ. ते स्वप्न होतं आणि तू जाणीस हा.
ए भाई, दिसते ना तुला का डोळे फुटल्यात तुझी?
अहो, मी लेडीज आहे ना, जरा प्रेमानं बोला की.
असं गाडीच्या मध्ये यायचं नाही बाळा परत.
नाही नाही, सॉरी सॉरी, नाही.
मेरा चैन वैन सब उजड़ा.
जालिम नजर हटाले. काम धंद्याचं बघा, असंच रील्स बघत बसले ना एक दिवशी भीक मागायला लागेन.
त्याला नाद नाहीये विमलचा, ते मर्दच काय कामाचा. घे हातात, टाक तोंडात, कसं पिचिक पिचिक.
आता जीवाला वाटतंय बर भावा एक विमल खाल्ल्यावर जीवाला वाट.
मी लग्न काऊन करीना बापू माहिती का? लग्न केलं म्हणजे एस टी महामंडळ सारखं होत्या, दिवसभर कुठेही मोकार हिंडा.
पण सांच्याला डिपोतच यावं लागते.
जय महाराष्ट्र.
इश्काचा गुलखंद खिलवा मला फिरतीच्या झुल्यात झुल.
हे ऊपर वाले, मुझे अमीर बना दे अंबानी के जैसा.
ऊपरवाला दोनशे रुपये कामानं रोजा नाही रे भाऊ.
गायच्या बाय गायच्या.
इमल इमल.
इमल नाही खात मी, गायछाप नाही.
पाहुणे तुम्ही कुठून आले पण?
अरे मी गायछापसाठी लय लांबून आलो होतो रे.
अगं माझ्याकडे जर पैसे असते ना तर तुला घरातून उचलून आणलं असतं.
अरे तुझ्याकडे जर पैसे असते तर मी स्वतःच आले असते.
डोळ्यात डोळे घालून असं बघायचं की डायरेक्ट पोरगी म्हणली पाहिजे. बस की आता.
शाळेला बाबा लय पाऊस झाला म्हणतात काल, कुठं कुठं झालं पाऊस?
राजकीय शोषणाचे कौ शोषणाचे करार. काल दिल्लीला गाराचा पाऊस आला. काल महाराष्ट्र पंढरपूर कोरलं होतं. मित्रांनो, काल मुंडे मुंडेकरवाडीला यवतमाळला सहाशे मीटरचं गार सुटल्यानं काल सत्तावीस नद्यांना पूर आला. यवतमाळ, बुलढाणा, आंबेगाव. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल रात्री एक मला मच्छर चावलं, मग मी बी लय फोडिले. म्या त्याला चिमटा घेतला, म्या चिमटा घेतला की ते कुचकलं, मेलं. मग मला काय म्हणायचंय, मजाक सहन होत असली तरच मजाक करावं, नाही तर मजाकच्या नादीच लागू नये.
त्याच्यासोबतच लग्न करणार ज्याचा बिझनेस उंचीवरती असेल.
हा मग मी डोंगरावर जाऊन म्हशी चारतो.
मेरे पास गाड़ी है, बंगला है, दौलत है, शोहरत है, तेरे पास काय है? घंटा माझ्याकडे तोय भोंगळी पुटू जाऊ का?
हे बापा देवा, किती गरीब झालो रे बापा मी. गरीब नाही, भिकारी झालो. नाही काही तर शंभर रुपये तरी दे, म्हणजे मी काहीतरी बाहेर जाऊन खातो. दे बापा, दे लवकर.
माणसाने माणसाशी.
माय, हा पोरगा किती वेळचा देवाला पैसे मागू राहिला. माझ्याजवळ पन्नास रुपये आहेत, देऊन देते याला.
नाही काही दे रे बापा.
हे घ्या.
कोणत्या पुरीजवळ पाठवले रे बापा? पन्नास दिले न पन्नास तीनच दाबले.
चुका आणि अपयश हा प्रगतीचा भाग असतो.
आणि गांजा हाच खरा नशा असतो. घ्या कल्टी पलटी जावा घरी.
ए महाद्या, डान्स करणं दहा रुपये देतो तुला.
लगीन हाय लोकाच र नसत येड्या भोकाच, लगीन हाय लोकाच र नसत येड्या भोकाच.
आला आला रुखवत वरी टाकली.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।